नमस्कार.
पुढे काच भरली तिने.
हा ना. आता मिटला.
हां, काच भरली. काय काय झालं होतं? काय झालं होतं?
या बाई, इथं पण फुटलेले.
या बाई, इथं ग्रामसेवकाला सगळं सांगून ठेवलं.
हे हे पण तोडलंय का?
हो, ते करून पत्र आणून पॅक केलंय आम्ही.
तुम्ही पत्र आणून पॅक केलंय?
ती जाळी पण आम्हीच ठोकली.
हा का? इथं पण मग इथं इथं कोण आता हे नागरिक का?
त्याला कॅमेरे लावा लावलेले, पण कॅमेरे सुद्धा लावती नाही इथं आसपास.
हां, मी गावकऱ्यांना पण माझं एक आव्हान आहे का आपलीच मुलं आहे, आपल्याच मुलांचं इथं संगोपन होत आहे, मग आपण जपलं पाहिजे.
आणि ऐका ना सर, अक्षरशः बाटलीत मुता त्या आणि इथून मध्ये बाटल्या पॅक करून टाकी त्या.
बाटलीमध्ये मुतून इथं. आणि बरं, हे कोण गावातलेच नागरिक? हां, अरे अरे अरे, मग ते मूत तेच पिऊन घ्यायचं ना भाडीवानो. का रे, लाजा वाटू द्या. दारू पिऊन लघवी करून त्या बाटल्या भरून इथं अंगणवाडीमध्ये टाकता, लाज नाही वाटत तुम्हाला? मग तेच बाटल्या मूत म्हणून पिऊन घ्या ना, नाही तर घरी जाऊन बायका पोरांना पाजा, लाज नाही वाटत? तिथं तुम्हाला बायका पोरं सगळं कळतं, हे विद्या मंदिर तुम्हाला कळत नाही. निषेध. अख्ख्या गावाने एकत्र या, एक आता मीटिंग ठेवा एक दिवस. तुम्ही मला सांगा, सकाळी मी नऊलाच येतो, सगळे नऊला या. आणि आपण हे गावातले जे दारूचे दुकान आहे स्वतः आपण तिथं जाऊन आपण उद्ध्वस्त करू, पोलीस प्रशासनाला पत्र देऊ आणि तिकडे एक्साईजला पण पत्र देऊ. आणि इथे लक्ष ठेवा, कोण जो कोणी नालायक माणूस जर इथं जर अशी भयान परिस्थिती आहे, मग तुम्ही इथं कॅमेरे बसवून त्याच्यावर नियंत्रण मिळवून ग्रामपंचायतीचं काम नाही का? हा, मग लाजा वाटू द्या ना जराशा. आणि जे नालायक इथं दारू पिवणार आहे भडव्यांनो, तुम्हाला घरी आई बायको बहीण सगळी कळती ना? हा, का तिथे तुम्ही चुका करत्या? हा, लाज वाटू द्या, एकदम निषेध आहे तुमचे. ओ माननीय तहसीलदार, माननीय बीडीओ साहेब, बघा इथं आपल्या तालुक्यामध्ये काय चाललंय. म्हणजे इथं दारुडे इथं लघवी करून बाटल्यांमध्ये आणि इथं फेकताय, म्हणजे मानवतेला काळीमा फासणारं कृत्य इथं केलं जातंय. किती नीचपणा आहे हा. आणि मग या माझ्या मायमावल्यांनी येऊन सकाळी ते उचलून बाहेर फेकायचं, लाजा नाही वाटत? ग्रामपंचायत परिसर एवढा घाणेरडा, अंगणवाडी, उद्या इथं पावसाळ्यामध्ये हे तालुका पावसाचं माहेर घर आहे. अरे पावसामध्ये जे साप, विंचू, विषारी सर्प, अरे ते कर्माटासाठी ते अशा कुठेतरी वस्तीमध्ये, घरामध्ये आडोशाला येतात. जर आता या अशा खिडक्या तुटलेल्या वगैरे याच्यातून जर एखादा साप कुठेतरी एका कोपऱ्याला येऊन राहिला आणि जर उद्या या लेकरांची जर जीवितहानी झाली, याला जबाबदार कोण? लाजा नाही वाटत? हा सांगा, हे एवढे या लेकरांना याच्यामध्ये, हा हा सांगा ना, उद्या जर हे असं काही असं काचा फोडल्या, खिडक्या फोडल्या, लाजा नाही वाटत तुम्हाला?
काय करायचं यांचं पोट?
भयान, एकदम निषेधार्ह आहे. आणि इकडे सगळीकडे पॅक आहे का मध्ये?
नाही, गळतंय, पाझरतंय.
हा
माझं ते पत्रे टाकायला लावले.
पाझरते वरती.
हा, आता इथं तुम्ही हे घरून आणलाय का गॅस सगळा?
हा, घरून आणला आणलाय गॅस.
बघा इथं, ये रे दादा, शिकवाय शिजवायला पण इथं चांगली जागा आहे, सगळं केलेलं आहे, पण गॅस नाही आहे. आता त्या मायमावला घरून हे सगळं गॅस आणून इथं शिजवून पोषणाहार देत आहे. उलट बघा, घरून आणून आणि इथली स्वच्छता वगैरे बघून ताई खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांचं. चांगलं आहे. बऱ्याच ठिकाणी बघतो मी, एकदम दयनीय अवस्था आहे. फिल्टर पाणी चालू आहे का?
बसवलेलं नाहीये त्यांनी.
बसवलं नाही, फक्त आणून ठेवले, एकदा चालू केलं नाही.
चालूच ते बारी बारी.
मागे ना. अरे अरे जनाची नाही मनाची लाज ठेवा रे भडव्यांनो, जरा लाजा ठेवू द्या. म्हणजे शासनाचा पैसा खर्चून तुम्ही फिल्टर आणले आणि ते जोडलंच नाही, लाजा वाटू द्या. भयान, एकदम निषेधार्ह, निषेध. आणि मग किती दिवस झाले इथं बसवले?
चांगले आता त्यांनी वर्ष सहा महिन्यापासून आणून ठेवलेले.
सहा महिने झाले आणून ठेवले, त्याला पाण्याचं कनेक्शन नाही, वरती टाकी,
टा- टाकी पण आहे ती पण इथं याच्यात आहे, बाहेर आहे.
बाथरूम बाथरूमचं पाणी येतं. बरं, इथं त्याला जोडून नळ आणि फिल्टर चालू करणं साधी गोष्ट आहे, ती सुद्धा तुम्ही करत नाही. अरे लाजा वाटू द्या. म्हणजे हा पैसा फक्त खर्चायचा, म्हणजे जसं आपण विकासाचं चित्र काढतो ना शाळेत चित्रकलेमध्ये, तसं चित्र फक्त गावात काढून ठेवायचं, मग त्याचा सुखसुविधा उपयोग लोकांना होऊ द्या नाही तर नको होऊ द्या, तुम्हाला काही घेणं नाही. एकदम निषेध, नालायकपणा आहे हा, एकदम नालायकपणा आहे.
पहिलं ग्रामसेवकची बदली करून टाका.
तर मी या माध्यमातून माननीय जिल्हा परिषदेच्या शिव मॅडमला पण माझं या पूर्ण गावाच्या वतीनं एक मागणं आहे का इथं प्रशासक नेमलेलं आहे आणि म्हणून सगळे सरपंचाचे अधिकार त्या ग्रामसेवकाला आहे. मग असं असताना ग्रामसेवक इथं वेळेवर का हजर होत नाही? मी म्हणतो नाही, तुम्हाला प्रशासकीय कामं राहतात, पंचायत समिती, जिल्हा परिषद मिटिंगा असतात, परंतु आठवड्यातला पूर्ण कमीत कमी एक दिवस जरी तुम्ही या गावामध्ये कार्यालयामध्ये दहा ते सहा जर इथे थांबले तर नागरिकांना त्यांच्या इथं ज्या काही अडचणी आहेत त्या तुम्हाला मांडता येतील. तुम्ही नागरिकांना भेटतच नाही. काही नागरिक म्हणत्या महिन्यापासून आला नाही, काही म्हणत्या पंधरा दिवसापासून आला नाही. म्हणजे तुम्ही कधीतरी आधीमध्ये यायचं आणि तुमचे कारण नेहमीचे, म्हणजे शासकीय कामं आहेत हे सगळं सांगून आज मिटिंगा असतात, मिटिंगांच्या नावाखाली जे तुम्ही गैरहजर राहताय ते एकदम निषेधार्ह आहे, भयानक एकदम. हे बघा आता इथं या हे असे दारूचे ग्लास, हे असे हे असे दारू लांब लांब राहणार, लांब लांब राहणार, मागं राहणार, मागं राहणार.
ए, इकडे दीपक. लांब झालं.
हे असे दारूचे ग्लास इथे या ठिकाणी ज्या बैठका, हा हा हा
हा हात बघा.
हे हे बघा, हे हे बघा, हे बघा, हे बघा. अरे अरे लाजा वाटू द्या रे, हे गावकऱ्यांनो जरा लाजा वाटू द्या जरा. जे कोणी इथं दारू पित असेल, अरे तुमचेच लेकरं इथं शिकताय ना, हा हा आणि इथं बाटल्या फुटून मध्ये बाटल्यांमध्ये लघवी करून मध्ये टाकी द्या, अरे लाजा वाटू द्या जरा. एकदम निषेध, एकदम निषेध. आणि आणि या माध्यमातून अजून एक ग्रामसेवक, अरे जरा तुम्हाला इथं हे आजूबाजूला जे तण नाही, हे जे काय गवत माजलंय, हे बघा या ठिकाणी घे रे दादा, इकडे दाखवा एक मिनिट, हे बघा हे हे एवढं गवत आहे. उद्या इकडे बघा अख्खी पाठीमागं शेती आहे, शेती आहे. आणि मग जर एखाद्या आता साप विंचू इकडे डोंगर आहे आणि याच्यातून जर इथे येऊन आणि या खिडक्या फोडल्या, काचा तुटल्या, याच्यामधून जर जाऊन एखादा सर्प कुठेतरी लपून राहिला विषारी आणि या लहान लहान लेकरांना चिमुकल्यांना जर जर चावा घेतला, सर्पदंश झाला, तर याच्यामध्ये यांच्या जीवाशी आपण नाही खेळत आहे का? हा, एकदम निषेध.
त्या ग्रामपंचायतीचा रूम आहे तो.
हा कुठं ते ग्राम तिथं जुगार खेळतात. एकदम भयान, एकदम निषेध, म्हणजे <clears throat> एकदम निषेधार्ह, एकदम भयानक.
या गावाचं काम दिलं होतं ग्रामसेवक त्यांनी स्वतः केलं.
हा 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 काय ताई, काय समस्या आहे?
आम्हाला ना या आमच्या गावात दारूबंदी झाली पाहिजे.
हा
एवढे एवढे दारू पेत्या, बाया नऊ तर नाही पेत्या. हा हा आणि हे दारू म्हणजे आमच्या गावात नको आता.
हा
आणि इतक्यात म्हणजे इकडं येता येता इतक्यात मा नवऱ्याने
हा
घरात पैसे ठेवते नाही.
मला मारलं. त्या दिवशी भांडण दररोज मार खायचा आहे लोकांचं काम करून.
बायांना जुटीला धरू धरू वड काय या पुरीचा नवरा दारू पेरून आता एक भांड घरात ठेवला नाही. ही माझी
म्हणजे बघा या ठिकाणी नवऱ्यांनी दारू पिऊन यायची, बायकांना मारायचं, हा त्याच्यामध्ये मुलांच्या शिक्षणाचं वाटुळं, या महिलांच्या मनस्थिती, आरोग्य सगळ्याचं वाटुळं.
हा हा सगळ्यांचं
अरे लाजा वाटू द्या.
आणि तो दारू पिऊन आल्यावर तर काय तर काय
आणि मी मान्य या माध्यमातून राज्य उत्पादन शुल्क आणि पोलीस प्रशासनाला या माध्यमातून मी आवाहन करतो, जर या ठिकाणी गावात सर्रास दारू विक्री होते गावामध्ये, दुकान
मग काय हा
दारूवाले पळून गेले. इतक्यात मध्ये इकडे येत होता, इतक्यात मा नवऱ्याने चापट घेऊन माराय धावला मला.
म्हणजे ना नवरा तो तो दारू पितोय,
हा मग पेतोय मग.
आमच्या घरात दारू
हा
सगळे बारीक पोरं दारू पिते,
पोरं पेते, बारीक बारीक पेते.
एवढे एवढे पोरं दारू पेते
मग मग शाळेत जाते का?
का जात्या
शाळेत का सांगाय गेलं ते दारूवाल्यांना म्हणतो आम्ही हप्ते भरितोय दारू.
हा हो माननीय माननीय मुख्यमंत्री साहेब, आपण म्हणतो आदिवासींचा विकास झाला पाहिजे, इथं या दलित गरीब या लोकांचा एस टी एन टी या सगळ्या समुदायाचा विकास झाला पाहिजे. बघा आज यांची काय दयनीय अवस्था आहे. मुलं शाळेत जाते का?
काचे जाते असेच
नाही जाते ना. हा बरं, मग आता यांची मुलं जर शिकले नाही तर यांचं भविष्य सुधरेल का?
नाही.
एक मिनिट
हा
त्या दारू पाय
मला एक बोलायचं आहे.
हा
जाते ना, त्या दारू पाय
ग्रामसेवक दाखले देत नाही यांच्या या पोराचे दाखले नाही, ऑनलाईन
हा
पोरांचं ते
आम्ही गरीब, आम्ही
करेल त्यांनी इकडं
जन्मतारीख नोंदाय जावं तरी म्हणतो
करायचं काय, कामाला जातोय
दाखले
जिडं जिडं म्हणा
आम्ही.
दाखले सुद्धा देत नाही.
म्हणजे शाळेत मुलं टाकायला दाखले देत नाही का?
आज शाळेत मुलं त्यांना दाखलेच नाही.
बरं, काय काय सांगतोय दाखले मागे गेल्यावर?
तो म्हणतोय जिडं जलमले तिडं म्हण आणाय जा दाखले तिकडून आणायचा
आता गरम
इकडं नोंदणी केली नाही यांनी.
काय
बरं, यांनी इथं जन्ममूर्तीच्या इथं नोंदी नाही करेल का?
नोंदाय गेलं तर
बरं, जिथं जन्माला झाले तिथं नोंद झाली असेल ना?
त्यांना भेटत नोंदायला इड.
हा
इगतपूरला लांब
आमचं एवढं पोर येतं, तीन टाइम आले तरी लोंदून
मेन म्हणजे मेन म्हणजे ग्रामसेवक आहे ना,
हा
घेतलं नाही इड.
महिलांना म्हणजे म- महिलांना उडून उत उडून लावितोय, महिलांना उत्तर देत
फक्त हा म्हणतो, फक्त
काहीच उत्तर देत नाही.
नाही.
टाळाटाळ करतो फक्त.
महिला महिलांना म्हणजे गृहीतच धरत नाही.
शाळेचा दाखला आज या उद्या या, आज या उद्या या.
ग्रामसेवक काय म्हणतो?
स्वतः खर्च करा, लाडक्या बहिणीचे पैसे येते मग स्वतः खर्च करा.
लाडक्या बहिणीचे पैसे आहेत तर तुम्हाला स्वतः खर्च करा. बरं, मग लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला येते, ते गावासाठी खर्चायला नाही ती, मग काय म्हणतो तो? त्याचं काय म्हणणं काय?
काही नाही, माहित सरकारकडे पैसे नाही.
सरकारकडे पैसे नाही का? का बरं का बरं पैसे नाही सांगा ना ताई. ताई काय का बरं पैसे नाही सरकारकडे?
लाडक्या बहिणींना पुरव पुरवू राहिले त्याच्यामुळे ग्रामसेवक.
कोण म्हणतो हे ग्रामसेवक? निषेध निषेध. जर सरकारची जर अशी दयनीय अवस्था असेल, ओ माननीय मुख्यमंत्री साहेब, तुमच्या लाडक्या बहीण योजनेचे धिंडवडे तुमचेच सरकारी अधिकारी काढत आहे. ते महिलांना सांगताय का लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला येते, त्याच्यातून पैसे खर्च करा. म्हणजे शासकीय कामं यांनी त्या पैशातून करायचे का? आणि मग यांनी विचारलं तर त्यांना म्हणते का ये तुम्हाला ते पैसे देते सरकार, त्यामुळे सरकारकडे पैसे नाहीये. मग भीक मागा ना. हा सरकारकडे जर पैसे नसतील तर सरकारने मग तसं जाहीर करा. मुख्यमंत्री साहेब तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घ्या आणि जाहीर करा का लाडक्या बहिणींना आम्ही पंधराशे रुपये महिन्याला देतोय म्हणून विकास करायला आमच्याकडे पैसे नाहीये. निषेध, एकदम निषेध. हा हा
नाही ना, मग घरपट्ट्या मागायला येत्या, मग आम्हाला एक एक फोकस यावले वाघ दररोज येऊ
हा
वाघ दारात येते.
राहिले आमच्या दारामध्ये.
ग्रामसेवकला सांगितलं नाही का तुम्ही?
नुसतंच मग ग्रामसेवक काय आमची दखल घेतली.
यांच्या रात्री घरापाशी वाघ होता, बारीक पोरग.
म्हणजे या ठिकाणी आज इकडं हे सगळं वाघ वाघ वगैरे बिबट्या वाघ आमच्याकडे सर्रास येतो. डोंगरदऱ्या हा याचा भाग आहे इथं आणि या बिबट्या वाघाची शिकार लहान लहान लेकरं होतात. अरे जरा लाज वाटू द्या. या ठिकाणी असं गलथान कारभार आहे. मी या माध्यमातून अशा गलथान जे काही ग्रामसेवक आहे फक्त मी शासकीय मिटिंगांच्या नावाखाली गैरहजर राहतात आणि गावाकडे लक्ष देत नाही, त्या सगळ्यांचा निषेध.
लोक चार पाचशे आहे सगळ्या ठिकाणी पन्नास बल्ब आणा लावलेले, ते काय नकाशे आणा तर देणार नाही.
हां
तर बल्ब येऊन पडलेले, बल्ब द्यायला काय अडचण आहे का? प्रत्येक दारापुढं पोल आहे, येऊन बघा, स्वतः येऊन बघा, पोल लावलेले आहे.
हां म्हणजे पोल पोल लावलेले फक्त बल्ब.
ते काय म्हणा नकाशे आणा, बल्ब द्यायला काय अडचण आहे?
हां हां
प्रत्येकाच्या दारात वाघ येत. आता आठ दिवस झाले माझं कुठं दारातून नेलं उचलून माझं स्वतःच.
हां म्हणजे या ठिकाणी नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या समजून घेतल्या पाहिजे, नागरिकांना त्याच्यावर पर्याय दिला पाहिजे.
टाळा टाळ करतो का?
निषेध अशा एकदम. हां तुमच्याकडे येतो ना, चला सगळं.
आमच्या वाडीत आम्ही स्वतः
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय जवान जय जवान.